Hello dear students, welcome to Kalpataru Pattern Pusad. आपण या मॅरेथॉन सिरीजमध्ये जवळपास science विषयाच्या 1000 प्रश्नांची तयारी करून घेणार आहोत. अद्यापही आपण कल्पतरू पॅटर्नच्या ऑफिशियल चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर लवकरच करून घ्या. आता स्टार्ट करूया क्वेश्चन सिरीजला. तर काय आहे पहिला प्रश्न? What is the process of dividing living organisms into groups and subgroups called based on similarities and differences? तर क्वेश्चन काय विचारलाय की लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सला ग्रुप्स आणि सबग्रुप्समध्ये डिवाइड करण्याची जी प्रोसेस होती त्याला काय म्हणतात? तर सर्वात अगोदर आपल्याला माहिती असलं पाहिजे की हायरार्की काय असते. हायरार्की म्हणजे ती अशी प्रोसेस आहे ज्यामध्ये ग्रुप्स आणि सबग्रुप्स पाडले होते, ज्यामध्ये लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सला क्लासिफाय केलं होतं. तर हायरार्कीमध्ये 7 ग्रुप्स असतात. किती ग्रुप्स असतात? 7 ग्रुप्स. आता सातही ग्रुप्सचे नावं आपल्याला माहिती असले पाहिजे. त्याच्यासाठी मी तुम्हाला एक इम्पॉर्टंट ट्रिक सांगते ज्यामुळे ते नावं सर्व लक्षात ठेवायला इझी पडेल. तर ट्रिक आहे keep pots clean otherwise family got sick. काय आहे trick? Keep pots clean otherwise family got sick. अशी एक ट्रिक आहे. ह्याच्यावरून आपल्याला काय पाठ होणार आहे तर हायरार्कीमध्ये असलेल्या कॅटेगरीज, हायरार्कीमध्ये असलेले ग्रुप्स लक्षात राहतील. तर बघा, कीप, कीप म्हणजे किंगडम. काय आहे? किंगडम. नंतर आहे पॉट्स, पॉट्सपासून काय तर फायलम, फायलम हे नाव लक्षात ठेवा. त्यानंतर आहे क्लीन, क्लीनवरून क्लास. ठीक आहे, किंगडम, फायलम, क्लास. नंतर आहे अदरवाईज, तर या ओ पासून येईल ऑर्डर. काय येईल? ऑर्डर. नंतर आहे फॅमिली, तर जशाच तसं फॅमिली. नंतर आहे गॉट, तर गॉटच्या जी पासून काय लिहिणार आपण? जीनस. काय असणार आहे? जीनस. अँड सिक, सिक पासून आहे स्पेसीज. तर आपल्याला जर एवढी हायरार्की माहिती असेल तर आपल्याला ग्रुप्स लगेच लक्षात येतील. मग जर लिव्हिंग ऑर्गॅनिझमला क्लासिफाय करायचं असेल तर त्याला नाव दिलं होतं बघा, नाव लक्षात आहे का? म्हणजे बायनॉमियल नॉमेनक्लेचरमध्ये नाव देण्यात आलं होतं, त्यामध्ये काय काय यूज झालं होतं तर स्पेसीज आणि जीनस. मग ही जी पूर्ण हायरार्की आहे हे कोणत्या क्लासिफिकेशनच्या सिस्टीमने सांगितलेली आहे तर बायोलॉजिकल क्लासिफिकेशन. कोणतं क्लासिफिकेशन आहे हे? Biological classification. Question तर एवढाच होता की कोणत्या सिस्टीमने क्लासिफाय केलं होतं, ती आहे बायोलॉजिकल क्लासिफिकेशन. पण बायोलॉजिकल क्लासिफिकेशनमध्ये कॅटेगरीज कोणत्या कोणत्या होत्या तर कॅटेगरीज आहेत ह्या 7. तर ह्या 7 कॅटेगरीज लक्षात ठेवायच्या, त्यासाठी ट्रिकही इम्पॉर्टंट आहे. ट्रिक जर पाठ झाली तर नक्कीच हे 7 नाव लगेच लक्षात येतील. आणि ट्रिक काय आहे? Keep pots clean otherwise family got sick. ठीक आहे, आता नेक्स्ट क्वेश्चन बघूया. Question number 2.
What is defined as a condition that interferes with the body's important biological functions physiologically and psychologically? काय म्हणलंय की असं काय जे बायोलॉजिकल कंडिशनला इफेक्ट करते, म्हणजे शरीरामध्ये फिजिओलॉजिकल आणि सायकोलॉजिकल, म्हणजे शरीराचे जे शारीरिक प्रोसेसेस आहेत, ज्या लाईफ प्रोसेस आहेत त्यांना पण इफेक्ट करते आणि ज्या मेंटल प्रोसेस आहेत, जसं की आपली मानसिक जी प्रोसिजर आहे ती, त्याला पण इफेक्ट करते. तर कोण इफेक्ट करते? ऑप्शन बघा, wellbeing, disease, fitness and immunity. तर वेलबिंग म्हणजे काय? वेलबिंग म्हणजे तर सर्व चांगलं चालू आहे. नंतर आहे डिसीज. तर डिसीज म्हणजे काय? डिस्टर्बन्स. कशामध्ये? Physiological and psychological process of body. मग आन्सर आहे डिसीज. क्वेश्चनमध्ये काय विचारलंय की फिजिओलॉजिकल आणि सायकोलॉजिकल प्रोसेसवरती इफेक्ट कोण करते? तर डिसीज करते. नेक्स्ट क्वेश्चन आहे question number third. Forces applied when objects come into direct contact with each other or through another object are called what type of force? Question काय विचारलेलं आहे अगोदर लक्ष देऊन बघा. असं सांगितले की दोन ऑब्जेक्ट्समध्ये डायरेक्टली कॉन्टॅक्ट होतो आणि त्यांच्यामध्ये फोर्स अप्लाय होते. मग सगळ्यात इम्पॉर्टंट लक्षात एक वर्ड ठेवा जो आहे कॉन्टॅक्ट. डायरेक्ट कॉन्टॅक्ट जर होत असेल तर फोर्स कोणती असणार आहे? Contact force. इझीच आहे, तरी ऑप्शन्स बघून घ्या. नॉन कॉन्टॅक्ट फोर्स, जर फोर्स प्रेझेंट आहे पण ऑब्जेक्ट्समध्ये कॉन्टॅक्टच नाही आहे आणि क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे की ऑब्जेक्ट्समध्ये डायरेक्टली कॉन्टॅक्ट प्रेझेंट आहे, मग option A is wrong. Option B बघा, ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आपल्या सगळ्यांना माहिती आहे ग्रॅव्हिटेशनल फोर्स अर्थच्या सेंटरपासून अप्लाय होते आणि प्रत्येक ऑब्जेक्टला स्वतःकडे ओढते. आता थोडंसं आठवा की ग्रॅव्हिटेशनल फोर्समध्ये ऑब्जेक्ट्समध्ये कॉन्टॅक्ट असतो का? अर्थ आणि ज्या ऑब्जेक्ट्सला ती ओढते त्यांच्यामध्ये कॉन्टॅक्ट प्रेझेंट आहे का? तर नाही आहे. म्हणजे ही पण non contact type of force आहे. नंतर muscular force. Muscular force contact type of force आहे, बट क्वेश्चन काय विचारलंय? डायरेक्ट कॉन्टॅक्ट जर होत असेल त्या फोर्सला काय म्हणाल? तर त्या फोर्सला आपण म्हणणार contact type of force, option number 4. तर आता बघूया पुढील प्रश्न, क्वेश्चन नंबर 4 काय आहे? What determines the direction of flow of electric charge? क्वेश्चनमध्ये काय विचारले की इलेक्ट्रिक चार्जचा फ्लोची डायरेक्शन कशामुळे डिसाईड होते? तर आता समजा एक इलेक्ट्रिकल कंडक्टर आहे, जसं की इलेक्ट्रिकल वायर आहे, त्यामध्ये एका पॉईंटपासून दुसऱ्या पॉईंटकडे समजा चार्जची मुवमेंट होत आहे. आपण कसं ठरवणार कोणत्या पॉईंटकडून कोणत्या पॉईंटकडे होईल? तर ते डिफाईन केले जाते इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियलमुळे. मग ज्या पॉईंटला इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल जास्त असेल त्याच्याकडून चार्जेस फ्लो होणार, ज्या साईडला इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल कमी असेल त्या साईडकडे. समजा इमॅजिन करा इकडे आहे 5 व्होल्ट इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल आणि इकडे आहे 2 व्होल्ट पोटेन्शियल. मग तुम्हीच विचार करा, जर जास्त व्होल्टेजकडून कमी व्होल्टेजकडे फ्लो होत असेल तर कोणत्या डायरेक्शनकडून कोणत्या डायरेक्शनला होईल? The charge will flow from 5 volt to 2 volt. त्यामुळे आन्सर काय असेल? Electrostatic potential.
नेक्स्ट क्वेश्चन आहे question number 5. What is the meaning of Greek word atomos? काय विचारलंय तर ॲटोमॉस. ॲटोमॉस हा एक ग्रीक वर्ड आहे, त्याचा मिनिंग विचारलाय. तर ॲटोमॉसचा मिनिंग होतो divisible, indestructible, can not be cut आणि स्मॉल पार्टिकल असे ऑप्शन्स आहेत. तर ॲटोमॉस या वर्डपासून ॲटम हा वर्ड डिस्कवर झालेला आहे आणि ॲटम्सच्या प्रॉपर्टीजमध्ये पण आपण शिकलोय की ॲटम हा इनडिस्ट्रक्टिबल असतो, इनडिव्हिजिबल असतो. आठवा बरं, इनडिव्हिजिबल. इनडिव्हिजिबल म्हणजे can not be cut. काय म्हणायचं? Can not be cut म्हणजे असा पार्टिकल जो फर्दर डिवाइड होऊ शकत नाही, त्याच्या अजून स्मॉल पार्ट्समध्ये कट करू शकत नाही. मग आन्सर काय असणार आहे? Option number C. The Greek word ॲटोमॉसचा meaning काय होईल? Can not be cut. Next question, question number 6. What is the defining characteristic of a gaseous substance regarding their shape and volume? काय विचारलंय की गॅसियस सबस्टन्स आपल्याला दिलेला आहे, गॅसियस सबस्टन्स याचा शेप आणि व्हॉल्यूमला कन्सिडर करून कोणता ऑप्शन बरोबर आहे. तर यासाठी आपल्याला अगोदर ऑप्शन्समध्ये बघावं लागेल की काय काय दिलेलं आहे. ऑप्शन नंबर ए मध्ये काय दिले? Fixed shape and fixed volume. तर जी गॅस आहे, समजा एअर आहे, एखादा कोणताही गॅस असेल तर तो आपण ज्या कंटेनरमध्ये टाकू तो त्याची व्हॉल्यूम ऑक्युपाय करतो, त्याची शेप घेतो, म्हणजे त्याला फिक्स्ड शेप आणि फिक्स्ड व्हॉल्यूम असेल का? तर नाही. Option A is wrong. Option B बघा, fixed shape but indefinite volume. आताच आपण शिकलोय की गॅसियसला फिक्स असा शेप नसतो आणि त्याला इनडिफायनाईट व्हॉल्यूम असतो. हे बरोबर आहे, कारण गॅसेसचे जे पार्टिकल्स आहेत ते एकमेकांपासून दूर असतात, त्यांना जशी जागा मिळेल तसे ते पसरत जातात, तसे ते फ्लो होतात. मग हे फ्लो होतात म्हणजे यांची व्हॉल्यूम कशी असेल? इनडिफायनाईट, बट त्यांची शेप ही फिक्स नसणार. त्यामुळे ऑप्शन बी पण रॉंग आहे. ऑप्शन सी बघा, indefinite shape and fixed volume. Indefinite shape आहे हे तर बरोबर आहे, कारण हे जे गॅसेस पार्टिकल्स आहेत एकमेकांपासून दूर आहेत, ते विशिष्ट असे त्यांना आकार नाही आहे, त्यांना कुठलीही स्पेसिफिक शेप नाही. आणि फिक्स्ड व्हॉल्यूम आहे का? तर नाही, त्यांना ज्या कंटेनरमध्ये ज्या एरियामध्ये टाकल्या जाईल तो तिथे पूर्णपणे फ्लो होतो. मग आन्सर असणार आहे option number D, indefinite shape and indefinite volume. म्हणजे जे गॅसेस पार्टिकल्स आहेत त्यांची शेप पण फिक्स नाही आणि त्यांचा व्हॉल्यूम पण फिक्स नाही. Next question, question number 7. Which of the following metal is an exception existing in liquid state at a room temperature? तर सगळ्यात इम्पॉर्टंट लक्षात घ्याल की रूम टेम्परेचर, रूम टेम्परेचरला लिक्विड स्टेटमध्ये कोणते मेटल्स असतात? नॉर्मली मेटल्स हे सॉलिड स्टेटमध्ये असतात. कसे असतात? सॉलिड स्टेटमध्ये. बट काही एक्सेप्शन आहेत.
जे की सॉलिड स्टेटमध्ये नसतात, ते आहेत गॅलियम अँड मर्क्युरी. काय आहेत? Gallium and mercury. मग हे कोणत्या स्टेटमध्ये असतात? तर they are in liquid state at a room temperature. कोणती स्टेट असणार आहे? Liquid state. म्हणजे असे जसे की गॅलियम आणि मर्क्युरी हे लिक्विड स्टेटमध्ये आढळतात आणि हे सोडून बाकी सर्व मेटल्स हे सॉलिड स्टेटमध्ये आढळतात. तर सोडियम, पोटॅशियम आणि ॲल्युमिनियम हे सॉलिड असतील आणि आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, गॅलियम. गॅलियम हे रूम टेम्परेचरला कोणत्या स्टेटमध्ये असेल? तर ते लिक्विड स्टेटमध्ये असेल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, pollutants are a substance that interrupt the natural function of the ecosystem and cause harmful effects on which components? काय सांगितलंय? तर पोल्युटंट सबस्टन्स जे की नॅचरल एन्व्हायरमेंटमध्ये इंटरप्ट करतात. इंटरप्ट म्हणजे की डिस्टर्ब करतात, त्याच्यामध्ये डिस्टर्बन्स निर्माण करतात आणि ते आपल्या कंपोनंट्सवरती हार्मफुल इफेक्ट करतात. हार्मफुल म्हणजे काय की हानिकारक परिणाम करतात. तर ऑप्शन्स बघा, only biotic components, only abiotic components, both biotic and abiotic components, only manmade. तर आता लक्ष देऊन बघा की पोल्युटंट्समुळे ह्युमन्सवरती बॅड इफेक्ट होतात की नाही. पोल्युटंट्समुळे आपल्याला माहिती आहे की ह्युमन्स, ॲनिमल्स या सगळ्यावरती बॅडली इफेक्ट होतात. मग हे कोणते आहेत? बायोटिक कंपोनंट्स. कारण ह्या लिव्हिंग आहेत ना, ह्यांच्यामध्ये लाईफ आहे, म्हणजे हे सर्व लिव्हिंग कंपोनंट्स आहेत, त्यांनाच आपण बायोटिक कंपोनंट्स म्हणतो. म्हणजे pollutants affects biotic components as well as abiotic components. कुठं असं बघितलंय का बरं की एखाद्या ठिकाणी पूजा वगैरे होते, मग नदीमध्ये ते पूजेचे सामान वाहून टाकतात आणि ते पोल्युशन कॉज करतात. जेव्हा ते सडते तेव्हा ते पाण्याला दूषित करतात, म्हणजे वॉटर पोल्युशन कॉज करतात. मग पोल्युटंट नॉन लिव्हिंग थिंग्सला पण इफेक्ट करत आहेत. Water is a non living thing, that means water is a abiotic things. म्हणजेच pollutants can affect biotic things as well as abiotic things as like water. मग आन्सर काय असणार आहे? Both biotic and abiotic components. Answer is option number C, both biotic and abiotic components. Next question, the point in the earth's interior where the earthquake tremors originate is called the. Question काय विचारलाय की अर्थच्या मध्ये कोणत्या पॉइंटपासून अर्थक्वेकची स्टार्टिंग होते त्याला काय म्हणतात? तर त्याला काय म्हणतात? फोकस. त्याला काय म्हणतात? फोकस. आणि इपिसेंटर, समजा इथपासून अर्थक्वेक स्टार्ट झालाय तर इपिसेंटर काय असतो? त्याच्या डायरेक्टली अपवर्ड अर्थच्या सरफेसवर असणारा पॉईंट हा इपिसेंटर असतो. आणि मॅन्टल आणि कोर हे अर्थचे लेयर्स आहेत. मग आन्सर काय आहे? तर focus. Focus is the point at which earthquake starts. लक्षात ठेवा. Next question, question number 10. The cell wall is the fundamentally made up of which carbohydrate? काय क्वेश्चन आहे? तर सेल वॉल बेसिकली म्हणजे मूळतः सेल वॉल कोणत्या कार्बोहायड्रेटपासून बनलेली आहे असा क्वेश्चन आहे.
आता हे पण लक्षात ठेवाल की क्वेश्चनमध्ये फंडामेंटली हा वर्ड दिलाय, हे पण इम्पॉर्टंट असतं. क्वेश्चनचा प्रत्येक वर्डवर लक्ष द्यायचं की ते काय विचारत आहे. तर क्वेश्चनमध्ये काय विचारलंय की सेल वॉल कोणत्या कंपोनंट्सपासून बनलेली आहे, कोणत्या कार्बोहायड्रेट्सपासून बनलेली आहे. ऑप्शन्स आहेत lignin and suberin, pectin and suberin, cellulose and pectin, cutin and lignin. तर आन्सर आहे सेल्युलोज अँड पेक्टिन. तर सेल वॉल ही सेल्युलोज आणि पेक्टिनपासून बनलेली आहे. आता तुम्ही कधी असं बघितलंय का की लिग्निन अँड सुबेरिन हे पण सेल वॉलमध्ये प्रेझेंट आहेत? कारण लिग्निन, सुबेरिन, क्युटिन हे सर्व सेल वॉलचेच पार्ट आहेत, पण हे सेकंडरी सेल वॉलमध्ये प्रेझेंट असतात. म्हणजे काय, तर जी मूळ सेल वॉल आहे प्रायमरी सेल वॉल, मग त्याच्यानंतर सेकंडरी सेल वॉल प्रोड्यूस होते, टर्शरी सेल वॉल प्रोड्यूस होते, मग नंतरच्या सेल वॉल्समध्ये सुबेरिन आणि लिग्निन पण प्रेझेंट असतात. पण mainly fundamentally cellulose and pectins are the components of a cell wall, लक्षात ठेवायचं. 11th question काय आहे? Which of the following life process is not listed as a functioning continuously in the human body? म्हणजे ह्युमन बॉडीमध्ये कोणती लाईफ प्रोसेस कंटिन्युअसली फंक्शन करत नाही असा क्वेश्चन आहे. तर बघा प्रोसेसेसची नावं कोणते कोणते आहेत? Digestive system, respiratory system, excretory system and photosynthesis system. तर डायजेस्टिव्ह सिस्टीम काय असते हे माहिती आहे का? तर डायजेस्टिव्ह सिस्टीम असते फूडच्या डायजेशन रिलेटेड, म्हणजे फूडच्या इंटेकपासून तर त्याच्यापासून एनर्जी प्रोडक्शनपर्यंतची पूर्ण प्रोसेस याला म्हटलं जातं डायजेशन, आणि हे ह्युमन बॉडीमध्ये होत असते. त्यानंतर रेस्पिरेटरी सिस्टीम. रेस्पिरेटरी सिस्टीम म्हणजेच काय, ते एक ऑक्सिजनचा इंटेक आणि कार्बन डायऑक्साईडचं एक्झलेशन, ही आहे रेस्पिरेटरी सिस्टीम. त्यानंतर एक्सक्रिएटरी सिस्टीम. एक्सक्रिएटरी सिस्टीम म्हणजेच आपल्या बॉडीमध्ये असलेलं एक्स्ट्रा जे काही टॉक्झिक मटेरियल आहे ते सर्व बॉडीच्या बाहेर रिमूव्ह करणे, म्हणजे ही प्रोसेस पण ह्युमन्समध्ये फंक्शनिंग आहे. त्यानंतर आहे option number D, photosynthesis system. Photosynthesis ऐकले का कधी? ही प्लांट्समध्ये प्रेझेंट असते. कशामध्ये प्रेझेंट असते? तर प्लांट्समध्ये. The process by which plants make their own food, म्हणजे प्लांट्सची अशी प्रोसेस, त्या प्रोसेसच्या हेल्पनी ते त्यांचं फूड बनवतात स्वतः. ही प्रोसेस जर प्लांट्समध्ये वर्क करत असेल म्हणजे ह्युमन बॉडीमध्ये फंक्शनिंग असेल का? तर नाही. मग आन्सर काय असेल? Option number D, photosynthesis process. Next question, question number 12. Substances having an astringent or a bitter taste and feeling slippery to touch are generally called. तर असं विचारले की असे सबस्टन्सेस ज्यांना ॲस्ट्रिजंट किंवा बिटर टेस्ट आहे. ॲस्ट्रिजंट किंवा बिटर म्हणजे काय, तर ज्यांची टेस्ट ही तुरट लागते. मग ते सबस्टन्स कोणते आहेत? तर ॲसिड्सला आपण बघितलं की सोअर टेस्ट असते, साल्ट्सची खारट टेस्ट असते, आणि इंडिकेटर्स म्हणजे काय, तर ॲसिड बेस दोन्ही असू शकतात. मग आन्सर आहे बेसेस. तर बेसेसची ही ॲस्ट्रिजंट म्हणजेच तुरट किंवा त्याला बिटरही म्हणू शकतो, ही टेस्ट असते. मग answer is option number D.
Next question, which observation indicates that a change is likely a chemical change? कोणत्या ऑब्झर्वेशनवरून आपल्याला लक्षात येईल की चेंज हा केमिकल चेंज आहे? तर ऑप्शन्स बघा. चेंज इन स्टेट म्हणजे काय सांगितलंय की एका ऑब्जेक्टच्या स्टेटमध्ये चेंज झालं, जसं की मेल्टिंग. मग आपल्याकडे एक आईसचा क्यूब आहे, तो मेल्ट झाला आणि वॉटर तयार झालं. मग आईसचा क्यूब मेल्ट झाल्यानंतर वॉटर फॉर्म झालंय. मग हे पण वॉटरच आहे आणि हे पण वॉटर, म्हणजे याच्या स्ट्रक्चरमध्ये, कंपोनंट्समध्ये काही चेंजेस घडले का? तर नाही, फक्त स्टेट चेंज झाले, म्हणजे हा फिजिकल चेंज झाला. डिझॉल्विंग इन वॉटर, एखादा सबस्टन्स जर वॉटरमध्ये डिझॉल्व्ह झाला, जसं की वॉटरमध्ये शुगर डिझॉल्व्ह झाली, पण त्या दोघांचं स्ट्रक्चर मायक्रो पार्टिकल्समध्ये प्रेझेंट असते, ते एकत्र येत नाही, त्यांच्यामध्ये बॉन्डिंग बनत नाही, म्हणजे हे देखील फिजिकल चेंज आहे. नंतर आहे the formation of bubbles and sound, fizzing. Fizzing म्हणजे काय? Gas production. एखाद्या प्रोसेसमध्ये जर वेगळी गॅस रिलीज होत असेल, गॅस रिलीज होणे म्हणजेच काय तर फिजिंग. मग जर गॅस रिलीज होत असेल तर ती काय इंडिकेट करत आहे की झालेली प्रोसेस ही केमिकल रिॲक्शन आहे. आणि केमिकल रिॲक्शन हाच तर क्वेश्चन विचारलेला आहे की केमिकल चेंजेसमध्ये बबल्स तयार होतात, साऊंड प्रोड्यूस होतं, ज्याला की फिजिंग म्हटलं जाते. फिजिंग म्हणजे गॅसेसचं प्रोडक्शन पण होतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, what does the term temperature measure? Temperature काय मेजर करते असा क्वेश्चन आहे. तर ऑप्शन्स बघा, the total kinetic energy of atoms in a substance. Question काय? Total kinetic energy. तर टोटल कायनेटिक एनर्जी म्हणजेच heat energy. Total kinetic energy काय असेल? Heat energy. आणि क्वेश्चनमध्ये आपल्याला हीट एनर्जी न विचारताच टेम्परेचर विचारलेलं आहे. काय विचारलंय? टेम्परेचर. दुसरं आहे how hot or a cold object. Cold object आणि हॉट ऑब्जेक्ट कसे आहेत हे ओळखायचे, आपण टेम्परेचरनीच ओळखणार. म्हणजे आन्सर आहे how hot or how cold an object is. जे किती थंड आहे, किती गरम आहे हे ओळखण्यासाठी टेम्परेचर मेजर केलं जाते. आणि टेम्परेचर ही ॲव्हरेज कायनेटिक एनर्जी असते. कशी एनर्जी असते? The average kinetic energy. फरक लक्षात आला का? हीट एनर्जी म्हणजेच total kinetic energy and temperature म्हणजेच ॲव्हरेज कायनेटिक एनर्जी. कन्फ्यूज व्हायचं नाही. ॲव्हरेज असेल तर टेम्परेचर आणि जर टोटल कायनेटिक एनर्जी असेल तर heat energy. Next, when the prongs of a tuning fork move away from each other, the air near the prongs experiences. काय विचारलाय की हा जो ट्युनिंग फॉर्क असतो त्याचे जे प्रॉंग्स आहेत, प्रॉंग्स म्हणजे काय? ही फर्स्ट प्रॉंग, ही सेकंड प्रॉंग, म्हणजे त्याचे स्ट्रँड्स हे मूव्ह अवे म्हणजे एकमेकापासून दूर गेलेत.
तर त्यांच्या जवळच्या एअरमध्ये काय एक्सपिरियन्स करतात? Rarefaction, low pressure and low density, compression, increased kinetic energy only. तर आन्सर काय आहे? रेअरफॅक्शन. रेअरफॅक्शन म्हणजे काय? आता हे प्रॉंग्स दूर गेलेत, म्हणजे एअरचे पार्टिकल्स दूर गेले, प्रेशर कमी झालं आणि तिथं रेअरफॅक्शन निर्माण झालं. काय निर्माण झालं? Rarefaction. Question number 16. When an object is viewed, the light that enters our eyes must originate from the object, either by emission or by. आपल्याला काय विचारले की आपण एखादा ऑब्जेक्ट बघू शकत आहेत, आपले आईज एखादा ऑब्जेक्ट बघण्यासाठी एबल आहेत, तर ते कशा कशामुळे होऊ शकते? फर्स्ट इमिशन, जे की क्वेश्चनमध्ये मेन्शन आहे, म्हणजे काय, एक ऑब्जेक्ट आहे, जसं की एखादा लॅम्प आहे, एखादा बल्ब आहे किंवा सन आहे, तो लाईट इमिट करतो आणि ही लाईट जर आपल्या आईजवरती पडली तर आपण त्या ऑब्जेक्ट्सला बघू शकतो. अजून कोणती प्रोसेस? तर अजून या ऑप्शन्समधून आपल्याला शोधायचं आहे. पहिला आहे रिफ्रॅक्शन. रिफ्रॅक्शनमध्ये काय होतं तर लाईट बेंड होते, एका मीडियमपासून दुसऱ्या मीडियममध्ये पास होताना लाईटची बेंडिंग होते. ह्याच्यामध्ये आईजवरती पडण्याचा, ऑब्जेक्ट बघण्याचा संबंध काही आलेलाच नाही आहे. नंतर आहे डिस्पर्शन. डिस्पर्शन म्हणजे काय, तर जी लाईट रे येते त्याला डिफरंट कलर्समध्ये डिस्पर्स करणे म्हणजे स्प्रेड करणे, हे असते प्रोसेस ऑफ डिस्पर्शन. रिफ्लेक्शन बघा, रिफ्लेक्शन म्हणजे काय, एका ऑब्जेक्टवरून लाईट दुसऱ्या ऑब्जेक्टवरती पडली आहे, तिथून रिफ्लेक्ट होऊन आपल्या आईजवरती पडली आहे. मग आईज आता ते ऑब्जेक्ट बघू शकत आहेत, ती लाईट त्या ऑब्जेक्टनी, आता इमॅजिन करा, ऑब्जेक्ट ए म्हणजे आहे सन, ऑब्जेक्ट बी एखादा ऑब्जेक्ट आहे जे आपण बघत आहोत. मग सनमुळे लाईट पडली या ऑब्जेक्टवरती आणि या ऑब्जेक्टवरून लाईट पडली आईजवरती आणि आईज आता हा ऑब्जेक्ट बघू शकत आहेत. मग ही लाईट इथून परत आईजवरती पडणे म्हणजे इथे काय घडलं? रिफ्लेक्शन. काय घडलं? Reflection. Question number 17. Man-made materials are produced in factories after research conducted in laboratories on which type of substance? तर काय विचारलंय की कोणत्या टाईप ऑफ सबस्टन्सपासून आर्टिफिशियल सबस्टन्सेस बनवले जातात. आर्टिफिशियल सबस्टन्सेस म्हणजेच मॅनमेड मटेरियल्स. तर मॅनमेड मटेरियल्स कशापासून बनणार? नॅचरल सबस्टन्सपासून. मॅनमेड सबस्टन्स हे लॅबोरेटरीजमध्ये नॅचरल सबस्टन्सवरती रिसर्च होते आणि फॅक्टरीजमध्ये नॅचरल सबस्टन्सपासून मॅनमेड सबस्टन्स हे बनवल्या जातात. Next question, which of the following is considered an abiotic? म्हणजे खालच्यापैकी काय अबायोटिक आहे? अगोदर मला सांगा अबायोटिक म्हणजे काय माहिती आहे का? अबायोटिक म्हणजेच नॉन लिव्हिंग. अबायोटिक म्हणजेच नॉन लिव्हिंग म्हणजे ज्यांच्यामध्ये लाईफ नाही असे ऑर्गॅनिझम. तर लिव्हिंग काय असतात? Plants, animals. आणि ऑप्शन्स बघा, micro organisms, temperature and humidity, producers, primary consumers. Micro organisms हे लिव्हिंग आहेत, म्हणजेच हे बायोटिक कंपोनंट्स आहेत. नेक्स्ट आहे टेम्परेचर अँड ह्युमिडिटी. तर टेम्परेचर आणि ह्युमिडिटी ही क्वांटिटीज आहेत, फिजिकल क्वांटिटीज, तर हे नॉन लिव्हिंग आहेत, that means they are abiotic components. Next आहे प्रोड्युसर्स. प्रोड्युसर्स म्हणजे काय? तर प्रोड्युसर्सचा मिनिंग होतो प्लांट्स. प्रोड्युसर्स आर प्लांट्स, म्हणजे जे फूड प्रोड्यूस करतात त्यांना आपण प्लांट्स म्हणतो. नेक्स्ट आहे प्रायमरी कन्झ्युमर्स. प्रायमरी म्हणजे काय की इसेन्शियल लेवलला, कन्झ्युमर्स म्हणजे खाणारे, जे प्लांट्सला खातात ते प्रायमरी कन्झ्युमर्स. मग प्रायमरी कन्झ्युमर्स हे ॲनिमल्स असतात, म्हणजे they are also living and they are biotic components. मग अबायोटिक कंपोनंट्स काय असतील? Temperature and humidity. Question number 19. Approximately how many stars does our galaxy contain according to the source material? तर आपली गॅलेक्सीचं नाव सांगा मला अगोदर. लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की आपल्या गॅलेक्सीचं नाव होतं मिल्की वे गॅलेक्सी. काय होतं? Milky Way or Mandakini. Milky Way or Mandakini या गॅलेक्सीमध्ये किती स्टार्स प्रेझेंट आहेत असा क्वेश्चन आहे. तर स्टार्स प्रेझेंट आहेत 10 raise to 11 stars. लक्षात ठेवा, नंबर इम्पॉर्टंट आहे. 10 raise to 11 stars म्हणजे near about 100 billion stars present आहेत आपल्या गॅलेक्सीमध्ये. किती stars? 100 billion stars. Question number 20. Who invented the binomial system of a nomenclature? Question काय आहे? बायनॉमियल सिस्टीम ऑफ नॉमेनक्लेचर कुणी डिस्कवर केली, कुणी इन्व्हेंट केली आहे? तर आपल्याला माहिती असलं पाहिजे बायनॉमियल सिस्टीम ऑफ नॉमेनक्लेचर म्हणजे काय. तर बायनॉमियल नॉमेनक्लेचर, बायनॉमियल म्हणजे काय? बाय म्हणजे दोन, नॉमियल म्हणजे नेम्स. मग अशी सिस्टीम ज्याच्यामध्ये दोन नावं दिलेले आहेत, लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सला दोन नावं दिलेले आहेत, त्याला म्हणायचं बायनॉमियल नॉमेनक्लेचर. त्याच्यामध्ये आपण फर्स्ट क्वेश्चनला शिकलो होतो हायरार्की, आठवते? आणि मी सांगितलं होतं बायनॉमियल नॉमेनक्लेचरच्या सिस्टीममध्ये स्पेसीज आणि जीनसचा यूज केला जातो. कशाचा? Species and genus. तर लिव्हिंग ऑर्गॅनिझमला नाव देण्यासाठी स्पेसीज आणि जीनसच्या नावाचा यूज केला जातो. आणि हे कुणी शोध लावला होता? कार्ल लिनियस. कुणी लावला? Carl Linnaeus, option number B. तर अशाच इम्पॉर्टंट क्वेश्चनसाठी कल्पतरूशी कनेक्टेड राहा. Thank you.